जय भीम नवमुद्दाय सुरुवात आजच्या बातमीपत्राची. सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राटदारांची निधी अभावी प्रलंबित देयके व इतर मागण्यांकरिता आजपासून बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया सेंटरच्या वतीने सार्वजनिक मुख्य अभियंता कार्यालयासमोर धरणे आंदोलन व उपोषण करण्यात येत आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात आमच्या मागण्यांवर विचार झाला नाही तर आम्ही बेमुदत साखळी उपोषण करणार असल्याचे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे.
महाराष्ट्रातील बेरोजगार अभियंत्यांना रोजगाराची सु उप संधी उपलब्ध व्हावी म्हणून आतापर्यंत शासनाने वेळोवेळी शासन निर्णय काढून त्यांना एक रोजगाराचा देण्याचा प्रयत्न केला, रोजगार देण्याचा प्रयत्न केला. पण त्या संदर्भात बेरोजगार अभियंत्यांना नांदेड डिव्हिजनमध्ये या नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या प्रमाणात कामं मिळायला पाहिजे होती ते गेल्या पाच वर्षापासून कामाची संख्या हे नगण्य असल्यामुळे आजपर्यंत बेरोजगार अभियंते उपासमारीची वेळ आली. त्यामध्ये अधिकारी वर्गानं जे नाकर्तेपणा दाखवला, जे आठ आठ दहा दहा वीस वीस कामं चाळीस चाळीस कामं हे क्लब करून एक मोठं टेंडर काढून बेरोजगार अभियंत्यावर उपासमारीची वेळ आली. त्यामुळे आज आमचं या अधिकाऱ्यांच्या विरोधात एक उपोषणाचा आम्ही मार्ग स्वीकारला आहे. आतापर्यंत आज नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास हजार बाराशे अभियंत्याची संख्या असून त्यामुळे आज आम्हाला कामं मिळण्याची संख्या फार नगण्य आहे आणि जे कोण अभियंत्याची कामं केलेली आहेत त्यांना बिलाचे देयकसुद्धा आज मिळाले नाहीत. त्यामुळे आमची मागणी आहे की मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जे काही प्रलंबित देयके आहेत ते देयके तात्काळ निकाली काढावीत. तसेच तसेच आज जे टेंडरमध्ये काही क्लॉजेस ठेवल्या जातात, परफॉर्मन्स सिक्युरिटी डिपॉझिट वगैरे, ज्या कामाला निधीसुद्धा नाहीत, जे टोकन ग्रांट म्हणतो ते टोकन ग्रांट अवेलेबल नाही, अशा कामांना परफॉर्मन्स डिपॉझिटची या सिक्युरिटी त्यांची कंडिशन ठेवण्यात येऊ नये. तसेच बेरोजगार अभियंत्या संदर्भात जे काही मागण्या आहेत आमचे देयक वगैरे हे सगळे प्रकारे निकाली काढावं हीच आमची मागणी आहे. आणि हे प्रकरण आमचे दहा पंधरा दिवसात जर हे प्रकरण मार्गी लावले नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही बेमुदत साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबू.
सार्वजनिक बांधकाम विभाग दरवर्षी ज्या कामाच्या निविदा काढते, अनेक कंत्राटदारांकडून काम करून घेतात आणि काम केल्यानंतर कंत्राटदारांना विभागीय कार्यालयात देयक सादर केल्यानंतर त्या कामांना निधी उपलब्ध नाही, ही ही बाब लक्षात येते. आणि हे मागच्या पाच सहा वर्षापासून कायम चालू आहे. दरवर्षी काहीतरी तोकडा निधी येतो आणि त्याच्या प्रलंबित कामाच्या पाचपट दहापट पुन्हा नवीन नवीन कामं निघतात. मग येणारे पैसे आणि निघणारे कामं यांचं प्रमाण एवढं व्यस्त होऊन जाते की कंत्राटदारांच्या सर्व आर्थिक यंत्रणा कोलमडतात आणि कामे बंद पडतात किंवा मग कंत्राटदाराच्या यंत्रणा ढासळतात. आणि त्या होऊ नये म्हणून कंत्राटदारांनी मागच्या अनेक वर्षापासून महिन्यापासून राज्य पातळीवर मंत्री महोदय, त्यानंतर सचिव पातळीवर सगळ्यांना विविध पातळीवर प परसुएशन करून निधी उपलब्ध करून देण्याबाबत पाठपुरावा केला.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे, आलेला निधी समप्रमाणात वाटप करण्यात यावा, देयकामध्ये ज्येष्ठता यादी पाळण्यात यावी, त्याच्यानंतर पन्नास टक्के तरतूद असल्याशिवाय नवीन निविदा बोलावण्यात येऊ नयेत, या प्रमुख मागण्या आहेत.